नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असे उपवासाचे 3 पदार्थ पाहणार आहोत. तर त्यातला पहिला पदार्थ आपला आहे शेंगदाणा बटाट्याची उसळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे आपल्याला रात्रभर एक वाटी शेंगदाणे भिजवून घ्यायचे. तर हे भिजवलेले शेंगदाणे दुसऱ्या दिवशी कुकरमध्ये थोडंसं मीठ टाकून 4 ते 5 शिट्ट्या करून उकडून घ्यायचेत. तर इथे मी 4 ते 5 शिट्ट्या करून हे शेंगदाणे उकडून घेतलेले आहेत. तर आता त्यासाठीच आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात आणि त्यासोबतच एक उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. आता हा उकडलेला बटाटा चिरून घेऊयात. तर इथे बटाटा चिरून झालेला आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे आणि आता हे तूप गरम करून झालं की यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडले की यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्यात. आता ही हिरवी मिरची 1 ते 2 मिनटं छान अशी परतून घ्यायची. तर आता मिरची परतून झाली की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे थोडंसं परतून घ्यायचं. आता ही मिरची छान अशी परतून झाली की यामध्ये बारीक चिरलेला बटाटा टाकायचा आणि बटाटाही 1 ते 2 मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे बटाटा 1 मिनिटभर परतून झाला की यात उकडलेले शेंगदाणे टाकायचे. उकडलेले शेंगदाणे टाकताना यातले सर्व पाणी काढून घ्यायचे आणि आता हे 4 ते 5 मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे हे 4 ते 5 मिनिटं छान असं परतून झालेलं आहे. मस्त आपली ही शेंगदाणा बटाट्याची उसळ तयार झाली आहे. आता आपण साबुदाण्याचे लाडू कसे करायचे ते पाहूयात. तर त्यासाठी ते 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, पाऊण वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप घेताना वितळून घ्यायचं. आता इथे कढईमध्ये साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपल्याला मध्यम आचेवर 15 ते 20 मिनटं भाजून घ्यायचा. त्यामुळे हे साबुदाण्याचं पीठ छान असं बारीक होतं आणि लाडू पण छान वळले जातात. तर इथे मी 20 मिनटं साबुदाणा छान असा भाजून घेतलेला आहे. आता यातला थोडासा साबुदाणा खाऊन बघायचा. जर साबुदाणा लगेच फुटला की समजायची साबुदाणा छान असा भाजला गेलेला आहे. आता हा थंड करण्यासाठी एका ताटात काढून घ्यायचा. आता हा साबुदाणा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने ताटात पसरवून घ्यायचा म्हणजे पटकन थंड होतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे साबुदाणा छान असा थंड झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून व्यवस्थित असा एकदम बारीक पीठ करून घ्यायचं आहे. तर इथे साबुदाण्याचं छान असं बारीक पीठ झालेलं आहे. आता आपण एका चाळणीत टाकून हा साबुदाणा चाळून घ्यायचा.
तर इथे सर्व साबुदाणा छान असा चाळून झालेला आहे. आता हे चाळलेलं पीठ एका खोलगट भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर इथे मी हे एका कढईत काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये पिठी साखर टाकायची आणि आता ही पिठी साखर व्यवस्थित अशी याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे पिठी साखर छान अशी व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता यामध्ये हे वितळवून घेतलेलं तूप टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं तूप टाकून हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असा गोळा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, हे छान असं व्यवस्थित मिक्स करून याचा छान गोळा झालेला आहे. आता याचे लाडू वळून घ्यायचे. तर इथे मस्त असे लाडू पटकन वळले जात आहेत. तर इथे आपला लाडू छान असा वळून झालेला आहे. मस्त पेढ्यासारखा मऊ लुसलुशीत लाडू तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आता सर्व लाडू वळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी ते लाडू करून घेतलेले आहेत. तर आता आपण आपली तिसरी recipe काय आहे ते पाहूयात. तर आता आपल्याला सर्वात आधी पाववाटी साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे साबुदाणा अशा पद्धतीने बारीक करून झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला वरई टाकून घ्यायची. तर इथे मी एक वाटी वरई यामध्ये टाकली आहे. आता वरई आणि साबुदाणा दोन्ही बारीक दळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, वरई आणि साबुदाणा छान असं दळून झालेलं आहे. आता हे एका भांड्यात काढून घेऊयात. तर इथे हे मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये 2.5 वाटी पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की हे झाकण ठेवून रात्रभर आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. तर इथे बॅटर छान असं रात्रभर भिजलेलं आहे, मस्त फुललेलं आहे. आता हे एकदा व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं.
आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला यामध्ये बटाटा टाकायचा आहे. तर इथे मी 2 मोठे बटाटे उकडून छान असे स्मॅश करून घेतलेले आहे. आता हे बटाटे ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे. आता यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं, थोडंसं मीठ टाकून याचा ठेचा करायचा आणि या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता हे मिश्रण छान असं चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या मिश्रणात थोडंसं पाणी टाकून हे बॅटर छान असं सरसरीत करून घ्यायचं आहे. तर इथे हे मस्त असं डोसे करण्यासारखं बॅटर तयार झालेलं आहे. आता तवा गरम करायला ठेवायचा आणि आता यावर थोडंसं तेल टाकून हे उलटण्याच्या साहाय्याने सर्वकडं पसरवून घ्यायचं आहे. आता यावर थोडंसं पाणी शिंपडून एका कापडाने पुसून घ्यायचं आणि आता यावर हे डोश्याचं बॅटर टाकून व्यवस्थित गोलाकारात हे फिरवून घ्यायचं आहे. हे बॅटर टाकत असताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून हे टाकून घ्यायचं. आता याच्या कडेला थोडंसं तेल सोडायचं आहे. आता याला कडेने थोडंसं तेल टाकून झाल्यावर 1 ते 2 मिनटं हे मध्यम आचेवर थोडंसं भाजून घ्यायचं आणि नंतर हे पलटी करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व कडा व्यवस्थित मोकळ्या करून हे पलटी करून घ्यायचं. तर इथे मस्त असं हे एका बाजूने भाजलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने 2 ते 3 मिनटं हे छान असं भाजून घ्यायचं. तर इथे दोन्ही बाजूने डोसा छान असा भाजून झालेला आहे. आता हा एका जाळीवर काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आता सर्व डोसे करून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्री स्पेशल तुम्हाला हे तिन्ही पदार्थ कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.